मग याची काय गरज आहे? नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आता आपण हाऊस वाईफ राहिलेलो नाहीये, तर आपण आता होम मेकर झालेलो आहे. आणि house wife to home maker असा सगळा प्रवास करताना आपण काही सगळं जुनं सोडून दिलेलं आहे असं अजिबात नाहीये. तर जुनं तेच आपण पुढे घेऊन आलेलो आहे, फक्त ते सगळं करण्याची पद्धत आपली बदललेली आहे. तर मग आपला हा प्रवास चालू असताना प्रत्येक होममेकरला थोडं स्मार्ट बनवण्यासाठी काही स्मार्ट वस्तू मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, या सगळ्या वस्तू मी अमेझॉन बाजारमधून ऑर्डर केलेल्या आहेत आणि खूप दिवस झालं वापरते आहे. खूप छान वस्तू आहेत या सगळ्या आणि उपयोगी आहेत आपल्या किचनमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील या वस्तू लगेच ऑर्डर करणार आहात, मला माहिती आहे. त्यामुळे आधीच तुम्हाला एक गोष्ट सांगते, अमेझॉनवर ग्रेट इंडियन फेस्टिवल लाईव्ह आहे, जिथे अमेझॉन बाजारमध्ये तुम्हाला फॅशन, kitchen, home, electronics, ॲक्सेसरीजवरती exciting cashback offers मिळणार आहेत. फर्स्ट ऑर्डरवरती 50% cashback, free delivery on all orders. अजिबात मिस करू नका, कारण प्राइस स्टार्ट होते 79 रुपीज पासून ते 80% ऑफ पर्यंत. Mega price drop, final sale under ₹99 and special weekly stores. तर मैत्रिणींनो, आपली सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे हा स्प्राउट जार. तर हा स्प्राउट जार काचेचा आहे आणि याला फक्त वरती असं जाळी असणारं झाकण आहे. तर तुम्ही म्हणाल, मोड काय साधे रुमालात बांधल्यानंतर सुद्धा येतात, मग याची काय गरज आहे? तर गरज आहे आणि का आहे हे पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. या जारमध्ये मी आता एक वाटी मूग घेतलेले आहेत. आता हे मूग धुवून घ्यायचेत आपल्याला, त्यामुळे यातच एक वाटी पाणी ओतलेलं आहे. झाकण लावायचं आणि छानपैकी ही बरणी हलवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मूग वॉश होतात. नंतर यातलं पाणी ओतून द्यायचं. आता हे मूग आपल्याला 7 ते 8 तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत, त्यामुळे याच बरणीत मी आता पुन्हा 1 कप पाणी ओतलेलं आहे आणि ही बरणी अशीच रात्रभर ठेवून देणार आहे. सकाळी अगदी व्यवस्थित मूग भिजतात, पहा तुम्हाला मोठे झालेले दिसले असतील. तर आता हे जे पाणी आहे आपण रात्री भिजत ठेवलेलं ते याच्यातून ओतून द्यायचं. आता या मुगामधलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे, त्यामुळे काय करायचं, ही बरणी ही अशी तिरकी ठेवायची, त्यामुळे राहिलं साहिलं पाणी देखील या झाकणाला असलेल्या जाळीमधून बाहेर येईल. आता 12 तासानंतर या मुगाला पहा असे छान लांब सडक मोड आलेले दिसतील. हे पहा, तुम्हालाही दिसत असतील किती लांब सडक आणि मोठे मोठे असे मोड या मुगाला आलेले आहेत. आता यातलेच थोडेसे मूग मी तुम्हाला इथे ताटातही ओतून दाखवते. माझा तरी असा अनुभव आहे की रुमालात बांधण्यापेक्षा या बरणीमध्ये या मुगाला छान असे लवकर देखील मोड आले आणि अगदी लांब सडक असे मोड आलेले आहेत.
रुमालात किंवा एखाद्या कपड्यात बांधलेले जे मोड असतात ना, त्याला काय होतं, 1-2 दिवसानंतर थोडासा वास यायला लागतो, कुबट वास यायला लागतो. पण या जारमध्ये काय होतं ना, या जारला अशी जाळी आहे, त्यामुळे आज जे आपले कडधान्य असतात त्याला छान व्हेंटिलेशन मिळतं. त्यामुळे काय होतं, याचा वास येत नाही. उलट त्याला जे मोड आलेले आहेत ना ते चांगले ग्रो होतात, पण त्यांचा वास येत नाही. हा एक महत्वाचा फायदा मला याचा वाटतो. माझी दुसरी खूप मला आवडलेली ही वस्तू म्हणजे हा हंग कर्ड मेकर, किंवा आपण याला योगर्ट फिल्टर सुद्धा म्हणूयात. म्हणजे दह्यातलं जे पाणी असतं ना ते याच्यामुळे सेपरेट आउट होतं. खूप पॉप्युलर आहे हा योगर्ट फिल्टर. खरं तर मी त्याचा उशिराच घेतला. तर हा एक असा प्लास्टिक कंटेनर आहे ज्याच्या आतमध्ये पहा ही अशी जाळी बसवलेली आहे, अगदी बारीक जाळी आहे ज्यामधून फक्त पाणी खाली पडेल. मेन म्हणजे याचं झाकण देखील एअरटाईट आहे. आता हे हंग कर्ड म्हणजे काय, तर एकदम घट्ट दही किंवा आपण त्याला चक्का म्हणूयात, ज्याच्यापासून आपण श्रीखंड बनवतो किंवा सँडविचवरती सुद्धा लावायला लागतं, किंवा कोणत्याही भाज्या ज्यावेळेस मॅरिनेट करायच्या असतात दही आणि मसाले टाकून, त्यावेळेस हे हंग कर्ड आपल्याला जास्त उपयोगात येतं. तर मी देखील ह्या फिल्टरमध्ये आता दही घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता दही टाकतानाच त्यातलं बरंचसं पाणी खाली टिपकत आहे. आता जनरली आपण चक्का करण्यासाठी दही जसं बाहेर बांधून ठेवतो ना, तर तसं इथे बाहेर ठेवायची काहीच गरज नाहीये, कारण हे पाणी या प्लास्टिकच्या कंटेनरमध्येच गळत आहे. त्यामुळे हा डबा असा व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणि एक 9-10 तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी पाहाल तर या दह्यामधलं संपूर्ण पाणी या खालच्या कंटेनरमध्ये जमा झालेलं दिसेल. आता मी तुम्हाला यातलं दही सुद्धा दाखवते किती घट्ट झालंय ते. तर पहा, चमच्यामध्ये घेतलेलं दही लवकर ते खाली देखील पडत नाहीये, एवढं छान घट्ट चक्का आपला इथे तयार झालेला आहे. जनरली घरी लावलेल्या दह्यामध्ये जास्त पाणी असतं, पण पहा या दह्यातलं आता सगळं पाणी याच्यामध्ये निथळून आलेलं आहे. म्हणजे पहा, जर आता आपल्याला चक्का बनवायचा असेल किंवा आपण ज्याला हंकड म्हणतो ते आपल्याला सँडविचसाठी लागतं, तर ते ज्यावेळेस बनवायचं असेल तेव्हा जनरली आपण काय करतो की पूर्वीपासून चालत आले त्याप्रमाणे आपण एखाद्या रुमालात ते दही बांधतो आणि रात्रभर ते बाहेर ठेवतो आणि सकाळपर्यंत मग त्यातलं बरंचसं पाणी निथळून जातं आणि मग त्याचा जो छान चक्का तयार होतो. पण मला सांगा, रात्रभर हे बाहेर राहतं दही, मग कधी त्या दह्याला वास येतो, कधी त्या रुमालावरती चिलटं सुद्धा बसतात, मग त्यामुळे हायजीन मेंटेन होतं का? नाही होत. पण त्यापेक्षा जर आपण हा कर्ड मेकर, हंग कर्ड मेकर जर वापरला तर त्याचे खूप फायदे आहेत. मग काय, आवडला ना तुम्हाला हा हंग कर्ड मेकर? कदाचित तुम्ही पहिल्यापासून वापरतही असाल आणि जर वापरत असाल तर तुमचेही रिव्ह्यू मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. मला तर बाबा हा हंग कर्ड मेकर खूप आवडला आहे. नेक्स्ट आहे व्हेजिटेबल चॉपर.
तर हा बटरफ्लायचा चॉपर माझ्याकडे आहे. माझ्या सकाळच्या धावपळीत मला मात्र हा खूप मदत करतो. एखादा कांदा किंवा टोमॅटो एकदम बारीक सुरीने चिरायचा म्हणजे त्याला वेळ जातो, तर त्यापेक्षा या अशा चॉपरमुळे तो झटपट चिरला जातो आणि एकदम बारीक. आता माझा हा जो चॉपर आहे त्याला 3 ब्लेड्स आहेत, त्यामुळे 2 ते 3 कांदे एका वेळी असे छान बारीक चिरले जातात. आता फक्त कांदाच नाही तर टोमॅटो किंवा इतर ज्या काही भाज्या असतील ज्या तुम्हाला चिरायच्यात किंवा तुम्हाला लसूण वगैरे चिरायचं आहे, आलं थोडेसे तुकडे करायचे आहेत त्याचे, तर ते देखील याच्यामध्ये व्यवस्थित छान बारीक चिरले जातात. पावभाजी बनवली असेल किंवा मिसळ असेल ज्याला आपल्याला वरून कांदा लागतो किंवा कोशिंबीर करायची असेल त्यासाठी बारीक चिरलेला कांदा टोमॅटो आपल्याला लागतो, त्यावेळेस या चॉपरचा खूप उपयोग होतो. आणि आपल्याला जर एखाद दिवशी वेळ नसेल ना तरी आपल्या मुलांना तुम्ही जरी शिकवलं ना तरी सुद्धा ते देखील आपल्याला या चॉपरच्या मदतीने असा कांदा टोमॅटो छान चिरून देतील. आता तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे, पण काय होतं ना, फूड प्रोसेसरचं भांडं थोडंसं मोठं असतं आणि मग ज्यावेळेस आपल्याला जास्त व्हेजिटेबल्स चॉप करायच्यात त्यावेळेस त्याचा खरं तर जास्त उपयोग होतो. पण एखादा दुसरा कांदा किंवा एखादा दुसरा टोमॅटो आपल्याला चिरायचा तर त्यासाठी एवढं मोठं भांडं खराब करण्याचं खरं तर माझ्या जीवावर येतं. त्यामुळे मी असा छोटासा व्हेजिटेबल चॉपर घेतलेला आहे. आपलं kitchen ऑर्गनाइज करायला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर लागतात, त्यातलाच एक असा छानसा वुडनचा 2 स्टेप्स असणारा ऑर्गनायझर. मला हा ऑर्गनायझर ज्यावेळेस रिसीव्ह झाला त्यावेळेस त्याचे असे सगळे पार्ट्स वेगळे होते आणि असेंबल करायला काही आपल्याला जास्त वेळ लागत नाही, फक्त एका चुटकीचं काम आहे. म्हणजे चुटकी वाजून होणार नाहीये, पण हे काम खूप सोपं आहे असं मला सांगायचंय. मी हा ऑर्गनायझर घेतलेला आहे माझ्या शेल्फसाठी, म्हणजे मोठ्या आणि छोट्या बरण्या मला त्यामध्ये व्यवस्थित ऑर्गनाइज करायच्या होत्या म्हणून मी तो घेतला होता. मागची बरणी काढताना थोडासा त्रास होतो किंवा दिसत नाही मागे काय ठेवलंय त्याच्यासाठी. तर अशा पद्धतीने बरण्या ठेवल्या तर मागे पुढे काय ठेवलंय हे व्यवस्थित दिसतं. किंवा अगदी तुम्हाला वेगळी भांडी ठेवायची असेल जसं की कप, ग्लास, वाटी किंवा असे तांबे, तर त्यासाठी देखील अगदी योग्य. बऱ्याचदा काय होतं ना, आपण kitchen ट्रॉलीज बनवतो पण हे सगळं सामान व्यवस्थित लावण्यासाठी त्यामध्ये असे सेक्शन केलेले बऱ्याचदा ट्रॉलीजमध्ये नसतात. मग अशा वेळेस हे सगळं सामान एकत्र होऊन सगळा मेस होतो, हो की नाही? मग काय, हे असे स्वस्तात मस्त ऑर्गनायझर खूप उपयोगाला येतात. मी तर 6 ऑर्गनायझरचा असा एक सेटच मागवला आहे. जास्त मोठेही नाहीयेत हे ऑर्गनायझर आणि अगदी लहानही नाहीयेत, अगदी मीडियम साईजमध्ये आहेत. मी हा सेट वेगवेगळ्या कलरमध्ये मागवलेला आहे, पण तुम्हाला जर अगदी एकाच कलरचे पाहिजे असतील तर ते देखील Amazonवरती अवेलेबल आहेत. असे ऑर्गनायझर फक्त किचनमध्येच नाहीत तर तुमचे स्टेशनरी ठेवण्यासाठी देखील उपयोगी येतील.
मी मात्र माझ्या किचनसाठी मागवलेले आहेत. अगदी छोट्या छोट्या काही वस्तू असतात ज्या इकडे तिकडे पडतात किंवा ड्रॉवरमध्ये ठेवल्या तरी त्या इकडे तिकडे जातात, त्यासाठी खरं तर हे मी मागवलेलं आहे. तर हे सगळे ऑर्गनायझर्स मी माझ्या या अशा किचनच्या ट्रॉलीमध्ये ॲडजस्ट केलेल्या आहेत.
या छोट्या छोट्या वस्तू ड्रॉवरमध्ये इकडे तिकडे जायच्या.
जायच्या आणि वेळेवर सापडायच्या नाहीत, त्यासाठी मी हे असे ऑर्गनायझर अगदी एकत्र ठेवलेत आणि व्यवस्थित अगदी ट्रॉलीमध्ये बसतात. वॉर्डरोबमध्ये किंवा ड्रेसिंग टेबलमध्ये असं छोटं छोटं आपलं सामान असतं तर तिथे देखील हे वापरता येतील. तर मैत्रिणींनो, सांगा बरं या सगळ्या वस्तूंमधली तुम्हाला कोणती वस्तू आवडली? जरूर मला कॉमेंट करा. आणि या वस्तू किंवा अशाच आणखी काही वस्तू तुम्हाला घ्यायच्या असतील तर Amazonवरती सेल चालू आहे, पटापट खरेदी करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.